छत्रपती संभाजीनगर शहरातील परिवहन कार्यालयात सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी आणि उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कायमस्वरूपी नसल्यामुळे वाहनचालक मालक प्रतिनिधी संघटनेचे पदाधिकारी आणि सभासद हे परिवहन कार्यालयासमोर उपोषणास बसले आहे. परिवहन कार्यालयात कायमस्वरूपी सहाय्यक परिवहन अधिकारी यांची तात्काळ नियुक्ती करण्यात यावी अशी त्यांची प्रमुख मागणी आहे.
या संभाजीनगर प्रादेशिक परिवहन कार्यालयाला मेन प्रादेशिक परिवहन का अधिकारीच नाही आहे. प्रभारी राज चालू आहे सध्या. सध्या अगोदर जे आपले विजय काटोळे साहेब होते ते पण कॅबिनला तर बसतच नव्हते, सतत गैरहजर राहत होते. आम्ही वेळोवेळी टी सीला निवेदन दिलेले आहे, शासनाला सांगितलेलं आहे. टी सी ऑफिसकडून ऑर्डर निघताना सुद्धा परिवहन अधिकारी इथं त्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवून इथं यायला तयार नाही आहेत. पूर्ण का कामं खोळंबले आहेत, प्रभारी राज चालू आहे सगळं. आणि जे काही अधिकारी आहेत कोणी ते कॅबिनला त्यांच्या बसायला तयार नाहीत. प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्याच्या कॅबिनला बसून तिथं काम चालवतात, त्यामुळं कोणाला मध्ये येऊ देत नाही आहे. आणि त्यामुळे हे संभाजीनगरचे बाहेरून येणारे नागरिक, वैजापूर, गंगापूर, सोयगाव, कन्नड इथून येणारे लोकांना अतिशय प्रचंड त्रास होत आहे.
या कोविडनंतर या कार्यालयामध्ये रेग्युलर अधिकारीच मिळाला नाही. अ, नेहमीच तात्पुरता प पदाधि प्रभारी अधिकार अधिकारी भेटला आणि त्या प्रभारी अधिकाऱ्याचे अनेक अ, नखरे असतात. एक तर तो म्हणतो की मी प्रभारी आहे, मला सहाय्य करण्याचे अधिकार नाही. मग नंतर त्याला अ, ते सहाय्य जर केलं, त्याला डॉक्युमेंट दिले तरी तो सॅटिस्फाईड असतो. ते एक तर त्याला कळत नाही किंवा इंटेन्शनली हॅरेसमेंट करण्यासाठी त्रास देत असतो आणि जनतेची कुचंबना होती. गेल्या पाच सात वर्षापासून हेच चालू आहे. आता तर आर टी ओकडे आर टी ओचा चार्ज आहे एका इन्स्पेक्टरकडे. बरं, इथं काहीच म्हणजे तारतम्य नाही आहे. इन्स्पेक्टरकडे आर टी ओचा चार्ज जरी दिला तरी तो सिनियर मोस्ट इन्स्पेक्टरकडे दिला पाहिजे, ज्युनियर अधिकाऱ्याकडे का दिला? तो म्हणतो आम्ही करायला तयार नाही आहे. शासनाचं काम रिफ्यूज करू शकत नाही तो जर पगार घेत असेल तर. त्याला त्याच्या उच्च पदावर, कनिष्ठ पदावर काम करण्याचं अ, त्याला इन्सल्ट वाटली पाहिजे, पण उच्च पद त्याला घ्या, पदावर काम करावंच लागेल त्याला. आणि नसेल करत तर त्यांच्यावर कारवाई करा. आमचं म्हणणं आहे की जो अ, सक्षम अधिकारी आहे, त्या सक्षम अधिकारी आणि अ, तात्काळ का अधिकाऱ्यांची नियुक्ती करा आणि त्या नियुक्त्या या औरंगाबाद त्यांचं हेडक्वार्टर असलं पाहिजे, त्या तात्पुरत्या असल्या नाही पाहिजे.